पती पत्नीचं नातं हे विश्वासाचं नातं असतं, पण जेव्हा विश्वासच या नात्यातून उडून जातो आणि त्यात पतीला दारूची लत लागते तेव्हा संसार उद्ध्वस्तच होतो. शहापुरातून अत्यंत धक्कादायक घटना समोर येते. पत्नीला मारहाण करून पतीनं चक्क तिच्या तोंडात फिनाईलची बाटली ओतली, नाक दाबून तिला बळजबरीनं विष पाजलं. या विकृत पतीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत.
नात्यात फाटा, पत्नीचा काढला काटा. संसारात नव्हता रस, पत्नीला पाजलं विष. विष प्यायल्यानं पत्नी ठार, पती फरार. दारून केला घात, घरातच रक्तपात. माणसा माणसा कधी होशील माणूस. शहापूर तालुक्यात तीळ अस्नोली गाव. या गावात सध्या दहशत माजलीय. हा फोटो मयत प्रगतीचा आहे, जी आता या जगात नाहीये. तिची हत्या झाली. तिची हत्या तिच्याच पतीनं केली. पोलिसांच्या तावडीत जमिनीवर खाली बसलेला हाच आहे तो सैतान पती प्रवीण अशे. तो आता तुरुंगात पोहोचलाय. रोजच्या भांडणाला कंटाळून त्यानं पत्नीची क्रूर हत्या केली.
मम्मी पेत नव्हती तरी बळजबरीने प्यायला अं, दिला, हा- असं धरून ठेवलं ना हात. नंतर मम्मी मला फास द्यायला घेतला होता आणि आम्ही शाळेत जात नव्हतो ना, तेव्हा ना आमच्या म, पट्ट्याखाली आम्हाला मारला.
प्रगती आणि प्रवीणचं बारा वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दहा वर्षांचा मुलगा दिनेश आणि आठ वर्षाची मुलगी लावण्य आहे. प्रवीण अट्टल दारुडा असल्यामुळे प्रगतीला नेहमीच मारहाण करायचा. त्यामुळे त्यांच्यात नेहमीच खटके उडायचे. हा सर्व प्रकार तिनं तिच्या माहेरच्यांना अनेकदा सांगितला, पण ज्याची भीती होती तेच झाले.
मार हिला, आपण बघू कोण तुला काय करतं ना, आपण बघूया. तू मार, मारून टाक हिला, ठेवू नको हिला इथं, मारून टाक. ती मला मागच्या वेळेस पण बोलली,
घटनेच्या दिवशी खुनशी प्रवीणनं प्रगतीच्या तोंडात विषाची बाटली ओतली. तिनं प्रतिकार केला तेव्हा या सैतानानं तिचं नाक दाबलं आणि तिला विष प्यायला भाग पाडलं. यानंतर तिला घरात सोडून तो निघून गेला. घटना घडली तेव्हा प्रगतीचा दीर तिथेच उभा होता, पण त्यानं तिला रुग्णालयात दाखल केलं नाही. त्यामुळे दोन तास ती निपचित पडून होती. गावातील एका अनोळखी व्यक्तीनं प्रगतीच्या माहेरच्यांना हा धक्कादायक प्रकार सांगितला आणि त्यांनी तिच्या घरी धाव घेतली तेव्हा ती अस्वस्थ होती. रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण वेळीच उपचार न मिळाल्यामुळे तिची प्राणज्योत मालवली.
तिच्याकडे गेलो तेव्हा बोलली, बाई भरपूर झालं आता, आता याच्या पुढे मी तुला बोलवणार नाही, भरपूर आलास तू माझ्यासाठी.
प्रगतीच्या हत्येचा आरोप पतीवर असून अस्नोली गावात सध्या हाहाकार माजलाय. नातेवाईकांनी गर्दी केली आहे. आरोपीला कठोर शासन देण्याचीही मागणी करण्यात आली.
आज पोलीस स्टेशनला हजर राहून पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केली. त्याप्रमाणे त्यांच्या कंप्लेंटवरून तीनशे सहा चारशे अठ्ठ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा नोंद करून प्रगतीचा नवरा प्रवीण, दीर आणि सासरा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलंय. दारूनं एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा घात तर केलाच, पण मुलांना देखील पोरकं केलं. त्यांची आई आता जगात नाहीये आणि पिता तुरुंगात पोहोचलाय. त्यामुळे गावातही हळहळ व्यक्त होतीये. Sunil Gharat, T V nine Marathi, Kinhavali, Shahapur.
आणि वेळ झाली एका.